जय महाराष्ट्र मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावानुसार कुणबी नोंदी कशा काढायच्या ते पण मोबाईलवरती कशा काय ओपन करायच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आता खाली आपल्या डिश बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे ती लिंक तुम्ही ओपन करा पानस मिळेल तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून या ठिकाणच्या वेबसाईटवर येता आता इथे आलं तुम्हाला पग पोहू शकता वर अकोला जिल्हा अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट लागत असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सेंड करा त्याचबरोबर तुम्हाला सांगतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच पाहण्यास मिळेल त्यामुळे तुम्ही हाच व्हिडिओ बघतात आहे अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे यामध्ये तुम्हाला तुमचे कागदपत्र कसे शोधायचे ते मी सांगणार आहे हा त्यासाठी काय करायचं तुम्हाला खाली यायचं आहे खाली आल्यावरती तर तुम्हाला एक ऑप्शन पाहण्यास मिळेल हे पाहितं नागरिक सेवा म्हणून या ठिकाणी आल्यावरती तुम्हाला एक दोन तीन चार नंबरचा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे इथे तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला परत दुसरा इंटरफेस ओपन होईल आता या ठिकाणी आलं तुम्हाला इथं बरेच ले, सारे ऑप्शन पाहण्यास मिळतील यामधून तुम्हाला तुमचं कोणतं तहसील ऑफिस आहे ते तहसील ऑफिसवर क्लिक करायचं आहे आता मी तुमच्यासाठी एक एखादे तलसी ऑफिसवर क्लिक करतो त्या ठिकाणी क्लिक केल्यावरती तुम्हाला परत असं प्रकारचं इंटरफेअन्स पाहण्यास मिळेल त्यानंतर तुम्हाला इथं ओके म्हणायचं आहे ओके म्हणल्यावरती ते समजा ओपन होत नाही दुसरी एखादी तलसी ऑफिस ओपन करून इथं ओके म्हणा आता हे ओके झालं तुम्हाला इथं काय करायचं आहे तुमचं ईमेल ॲड्रेस ओपन करायचं कोणत्या ईमेल ॲड्रेसमध्ये तुम्ही चालू करू शकता त्यानंतर तिथं जाऊन ओके म्हणा परत ते ओके म्हणा हे पाहा तुम्हाला तुमचं इथं सर्व प्रकारचे तहसील ऑफिसमधले गाव पाहण्यास मिळतील या ठिकाणून तुम्ही तुमचे कोणते पण गाव आहे ते सिलेक्ट करा याच्या क्लिक केल्यावरती तुम्हाला आणि परत हे तुमचे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट पी डीएफ फाईलमध्ये पाहण्यास मिळतील त्यामुळे पीडीएफ फाईलवर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाहू शकता तुमचे नाव यादीत आहे की नाही तुम्ही चेक करू शकता आता अशा प्रकारची यादी पाहत आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व जिल्ह्याच्या यादी तुमच्या आपल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे त्यामुळे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तुमचा जिल्ह्या टाईप करून सांगा कोणत्या जिल्ह्याचे आहेत तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व लिंक पाहण्यास मिळतील जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा